शुभ सकाळ सगळ्यांना.
हे काय बनवते?
पावसाळ्यामध्ये काय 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 वेगळं वेगळं खायचं हे होतं ना, तर त्या दिवशी पण मला क्रेविंग झालेली. हे तांदळाचं घावणं आहे, तांदळाच्या पिठाचं घावणं. तांदळाचं पीठ टाकलं आहे फक्त आणि थोडंसं दही टाकलं आहे आणि थोडंसं इनो टाकलं आहे, मीठ टाकलं आहे.
तो कांदा काय बाजूला?
ते तुमच्यासाठी करायचं आहे. तुम्ही चहा नाही पित ना, तर इथे एका साईडला चहा उकळतोय मस्तपैकी आणि एका साईडला पॅन ठेवलं आहे.
अच्छा.
छोटे छोटे मस्त घावणे होतात.
क्लायमेट बघू शकता तुम्ही, रात्रभर मस्त पाऊस पडलाय. डोंगरावर वॉटरफॉल आलेत छोटे छोटे. तू काय करतो? बाटली बरोबर खेळतो? अय बाटली.
चहा बरोबर खायला मस्त लागतात. थोडंसंच करते, प्रत्येकाला एक एक येईल असं. ते इनो टाकलं ना मग अशी चांगली जाळी येते थोडीशी. ते सपाट राहिलं ना पूर्ण मग ते तुटून जातं. मग असं जाळी जाळी आली की मग व्यवस्थित लागतं. पहिलावाला नको टाकू,
थांब, नाही तर मग डिलीट मारायला येईल.
पहिलावाला तू फक्त कारण त्या दिवशी पण तसंच झालं.
या नाश्ता करायला शेजवान चटणी घालून.
छान आहे.
हा.
चला या नाश्ता करायला. इथे चहा आणि घावणे आहेत आणि बिस्किटचा डब्बा. चला. आलं पार्सल.
हो आलं. गुढीच आलेत, बॅग आले कसली तरी.
वा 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 वा, गिफ्ट मिळालं आपल्याला.
झेप्टो 3 वर्षाचं झालं ना.
कॅरी बॅग दाखवा पुढे काय नवीन आहे.
नवीन असं काय नाही, बघूया
3 वर्ष झाली झेप्टोला, बड्डे झेप्टोचा, त्यामुळे काय काय मिळालंय.
बघूया आपण काय काय त्यामध्ये. अंडी इथेच ठेवू की आतमध्ये
सध्या ठेवा इथेच.
नाही? सगळे बरोबर आहेत, कुठले नाहीत एक पण. किती आहेत? 12 होती ना?
12.
गिफ्ट आलेलं आहे.
गिफ्ट आहे हे, एवढं मोठं गिफ्ट आहे.
हो.
काय बघा.
काय काय लिहिलंय? सेलिब्रेटिंग विथ ह्या सगळ्या company brand.
अच्छा, एवढे सगळे ब्रँड आहेत, Britannia वगैरे सगळं.
Zepto party mix.
काय मग बघा, एवढा मोठा box.
Scan for party playlist.
अच्छा.
अरे वा वा वा.
अरे वा, काय काय आहे?
हे टाटा संपन्न हळदी, हळद पावडर.
हळद, हळद पावडर.
हे काय? न्यूटेला चॉको स्प्रेड.
अच्छा, आपलं हे सॉस वगैरे कसं असतं, जाम असतं तसं, जाम असतं तसं.
ते ब्रेडवर लावायचं ना, ब्रेडवर, हा तसं. नटेलाचं, नटेलाचं आहे.
कोणतं आहे पण? नटेला. अच्छा, मी नाही खाल्लाय कधी, तुम्ही खाल्लाय?
नाही, चॉकलेट्स आहे, हेझलनट्स.
हेझलनट्स आहे.
परत टाटा कॉफी.
वा वा, त्या दिवशी मला कॉफी प्यायची होती, पण ते पाऊच मिळत नव्हते ना, म्हणून नव्हती ऑर्डर केली.
पाऊस पडतो आता, पाऊस आहे आणि पाऊच पण आहे.
बनवूया बनवूया.
कॉफी बनवूया. हे काय? Sugar pop.
काय आहे? लिप बाम आहे. वाव, भारी ना, शुगर पॉपचं.
अरे वा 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 वा.
भारी भारी, माझ्या कामाची गोष्ट आली. <laughs> हे काय उलटं धरलंय?
कोक आहे.
कोक आहे. पॅकेजिंग वेगळी, कसं वेगळं आहे का? अल्कोहोल फ्री, वेगळा ब्रँड आहे.
अल्कोहोल फ्री बियर आहे, बडवायझर.
बडवायझरची बियर.
Alcohol free.
अच्छा, म्हणजे फ्रूट बियर आहे.
हा. हा, अल्कोहोल नसणार आहे.
अच्छा, मग कसली आहे? पाठीमाग.
पार्टी करायची आहे आज.
<laughs> आणि सिद्धूसाठी चॉकलेट, सगळ्यांची सोय झाली.
चॉकलेट्स, कॅन्डी स्टिक, हे चॉकलेट.
हे कोणतं आहे? चॉकलेट आहे.
आणि हे काय? Pineapple free share enjoy.
Wow, Pepsi, Pepsi <laughs> अशी मिळायला लागली आता.
Pepsi, ice pop. बापरे, केवढं दिलं.
बॉक्स चांगला आहे, बॉक्स ठेवा.
आणि हे आम्ही मागवलेलं चकली,
खायला नव्हतं काय ना,
छेडाची भेळ, टोमॅटो, टोमॅटो ओले फ्रीजमध्ये ठेव.
बाजूला ठेवा.
आणि हे शेजवान चकली.
शेजवान स्टिक.
छान छान.
वा वा, हे सगळं फ्री आयटम आहे. <laughs> सगळ्यात जास्त मला हे आवडलं.
लिप बाम. झालं का मम्मी जेवण?
झालं ते काप करायचे फक्त, झालं मग.
भूक लगी भूक लगी जोरो की भूक लगी. हाय ना सिद्धू, भूक लागली ना आम्हाला? भूक लागली आम्हाला. मम्मीचं झालं का जेवण? होत आला हा बाबू. जेवी जेवी करायची आता छान छान. जेवी जेवी कोण करणार?
नाश्ता केलेला ना, त्यामुळे भूक नाही लागली.
जेवणार कोण आता छान छान? सिद्धू जेवणार. अशा अशा जेवणार तू छान छान. पळाला. मम्मीचा मसाला टाकून झालेला आहे. मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तेलच आहे ना?
तेलच आहे, पण अजून सुटायचं बाकी आहे, ते घातलेलं तेल आहे.
गोल गोल राणी, गोल गोल राणी कोण करत? अशा करतो. ही सिद्धूची कपडे पावसाळ्यामध्ये सगळे सुकतायत. किती दिवसाचे कपडे आहेत सिद्धूची? आठवड्याचे कपडे असतील.
हो, आठवड्याचे. तसं मी ते एवढं तेल यूज नाही करत, पण ह्यांच्यासाठी जरा तेल यूज करावं लागतं.
नॉनव्हेज मध्ये जरा तेल असलं की बरं वाटतं टेस्टला.
बरं वाटतं. सांग, नाश्ता केलाय बाबा, सांग ना बाबू.
पण भूक लागते आम्हाला सारखी, आहे ना सिद्धू?
जेरी शिकतोय, मम्मावरती गेलाय. हे सिद्धू,
भूक लागते ना सिद्धूला?
मग काय आता सोफा खातेस तो? छान छपेत छान झालं आता बाबू, घ्यायचं जेवी जेवी घ्यायचं आता.
देणार हं मम्मा, जेवी देणार. छपेत छानू.
हो, जेवी घ्यायचं आता, जेवी छान जेवी घ्यायची, छान जेवी, मस्त मस्त जेवी घ्यायचं आता. चालू आहे माझ्या उदुषा. बाकी सगळं झालंय बाबू आपलं, बाकी सगळं झालंय. जेवलं की मग झोपायचं. <laughs>
आज sunday आहे, है ना सिद्धू?
sunday यार. पाणी टाकायचं आता याच्यामध्ये, म्हणजे चपाती बरोबर आणि भाताबरोबर पण खाता येतं. ही रेसिपी पण मला आईंकडूनच माहिती पडली, आईंनीच शिकवली आहे. लग्नाच्या आधी मला काय माहिती नव्हतं असं पण बनवतात म्हणून.
मस्त लागतं.
ज्यांना कालवण आवडत नसेल त्यांनी असं ट्राय करून बघा, चांगलं लागतं. थोडंसं अजून पाणी टाकणार आपण, झालं मग. थोडंसं उकळलं की मग जेवायला घ्यायचं. चला.
बाबू, मम्माने जेवण घेतलं. जेवी जेवी.
आले बापले, जेवी घेतली. कोण जेवणार आता? कोण जेवणार? सीतू जेवणार. सीतू आले बापले, अशी जेवणार. आज दुपारच्या जेवणात मस्त अंड्याच्या कापाची लपटपीत भाजी आहे, चपाती, कांदा, लिंबू. या जेवायला. टेस्ट करून बघूया. मस्त हॉटेलसारखं लागतं.
चांगली झाली.
या जेवायला.
या जेवायला सर्वांनी.
आता आपण ते झेप्टोवरचे गिफ्ट वाउचर आलेलं ना, गिफ्ट गिफ्ट काय बॉक्स आलेलं,
गिफ्ट बॉक्स त्यामध्ये होतं ते.
गिफ्ट बॉक्स आलेलं. त्यामध्ये हे अल्कोहोल बघा, इथे लिहिले alcohol free beer. आता
फ्रूट बिअर आहे. इन्ग्रेडियंट्स बघितलेत.
फ्रूट बियर आहे, म्हणजे त्यातमध्ये अल्कोहोल नाही, 0% अल्कोहोल आहे. बडवायझरची आहे. बघूया.
<laughs>
आता बोलशील की बियर वगैरे पितात हे, दारू वगैरे. पण पहिल्यांदा आम्ही ट्राय करतोय. तर Zeptoमध्ये आलेलं, म्हटलं सोडायचं कशाला, ट्राय करून बघूया. निशा घाबरते.
<laughs> कसं खोलायचंय? खोललं?
उघडलं. निशा घाबरते, प्यायचं की नाही, प्यायचं की नाही. पिऊन बघूया, टेस्ट करून कसं लागतं.
तेच पिणार आहेत. <laughs> काय आलं?
या आंबट आंबट लागतं.
काय असं असं हलवायचं वगैरे असतं का ते? शेक करायचं असतं?
टेस्ट करून बघ.
काय आलं? काय आलं?
नाही ना, पिऊ की नको विचार करतो. बेकार टेस्ट लागते.
सोड ते, टाकून दे.
घाण आहे सगळी, खाली नको दाखव. आता दाखव, फेस आला.
टाकून दिलं का बरोबर लागत नाही.
या
शी.
तोंडाची चव बिघडली, त्यासाठी आता मग आता चॉकलेट हे Zeptoकडूनच आलेले आहेत.
सित्तोला द्या पटकन. सित्तो आलीये चॉकी घ्यायला.
ठीक आहे.
केक आहे.
Stick stick.
अच्छा, मला वाटलं तिला द्या की तोडून. खालती सांडवू नका.
तू आधी खा.
छान छान.
आवडलं?
यम्मी. छान आहे. नाही, कॅडबरी नाही. काय टी शर्टचं करून टाकलंय बाबडीने माझ्या? नवीन टी शर्टचं काय करून टाकलं बाबडीने माझ्या?
तोंडाला.
खाली सांडवू नका बोलेल तुम्हाला. खालती का सांडवलं? हम्म.
चॉकलेटच आहे.
हम्म.
चॉकलेट आहे.
अजून काय असेल तर आणा ना. ह्याला इग्नोर करा. पावसाळ्यामध्ये कपडे सुकत नाहीत, त्यामुळे सगळे कपडे असे लावलेत. सिद्धूचे कपडे, आमचे कपडे इथे पण आहेत बरेच.
चॉकलेट आहे.
एवढूच एवढूसच आहे.
मार्स. मंगळ ग्रहावरचं चॉकलेट आहे.
तुमच्यासाठी परफेक्ट आहे मग. <laughs>
तो मंगळ ग्रहावरून कोण आले? मम्मी आले ना.
हा बाबू, मी आली आहे बाबू. नाही ना, ते तोंड कसं झालंय?
तुम्ही काय करा, मला खायला द्या फक्त.
हा, सगळं लाव टी शर्टला.
याची पॅकिंग कशी? फाय स्टार सारखं वाटत.
5 स्टार. मला नाही आवडत असे चॉकलेट. ठीक आहे, द्या तिला, द्या ना सिद्धूला. सिद्धूला द्या की.
तू काढू ना.
चिकट चिकट चॉकलेट आहे, असे नाही आवडत मला. हे बाबू, ये सानू, हे बघ चॉकी. या ती बघ, ती बघ. फुटते का? कैची आणा ना. <laughs> बावडी खाणार तू? चांगले.
मला
बटर चकली तुम्हाला आवडायची ना, आईला आणायची आधी, है ना?
बटर नाही आवडत मला.
नाही, हीच आणायचं आई. आई ही चकली आता ही पॅकिंग मध्ये भेटते. हो, तुम्हाला प्रॉपर चकली साईज पाहिजे ना. आई आणायचं तुम्हाला माहित, पॅकेटच्या पॅकेट संपवून टाकायचे. हे आणि दीदी दोघं जणांनी आता बोलतात बटर मला नाही आवडत. आठवली का टेस्ट? हे बाबू हे ना.
ह्या चकलीची चटक लागली ना तर अख्खा पुडा
आता म्हणून मी पुढाच ठेवणार आहे.
पुडाच्या पुडा संपतो हा. सित्तोला पण लागते ना चटक, हाय ना सित्तो?
तुला देत नाही जास्त, त्यात मैदा आहे.
गोल गोल राणी, गोल गोल राणी, गोल गोल राणी, आले वा आले वा आले वा आले बापले आले बापले.
फक्त दात चांगले पाहिजे जरा.
कसा गोल फिरता, एवढी पण कडक ना.
कडक आहे.
चल म्हातारी झालीस तू.
म्हातारी झाली ना बाबू मी.
उठून बस, उठून बस बाबू. खाऊ खाऊ खायचं.
पळाला पळाला पळाला. चावून खाय.
कशा आहे? छान छान आहे. कुरुम कुरुम लागते ना, कुर्रम कुर्रम.
हे घ्या हो, पाहिजे का?
नाही नाही बोलतात तूच पाकिट संपवते.
मी नाही संपवलंय, अर्धच झाले आताशी. दीदीची आठवण, दीदी यायला पाहिजे. आतू असले ते बाबू संपलं असतं आतापर्यंत. ये बाबू,
ये उठून बस इकडे.
किती गोड खातोस, किती गोड खातोस.
छान छान.
हे आताच जेवण झालं. जेवल्यानंतर मी काहीच खात नाही, जेवल्यानंतर मी काहीच खात नाही. आणि चकलीचं पॅकेट फोडलं लगेच बघा.
आज sunday आहे,
मग sunday असल्यानंतर काय होतं?
sunday चीट डे असतो.
<laughs> तसं पण तुम्ही कुठे एकदम जास्त भरमसाठ जेवलात, नॉर्मलच जेवलात. आले वा आले वा, डान्स करतो. मम्मम तिथेच येते काय, पाणी पुढे समोरच आहे, ती बघतीये. पाच बाबू तुला ना बाबू, मैदा त्यामध्ये. ए नका देऊ बाळा जास्त, थोडासा तुकडा द्या बस.
बघा बाबा खाऊ.
वा, अरे चोर शित्तो अशा खातो तू.
पडला.
ए चोर शित्तो.
व्हेरी गुड, छान.
चोर शित्तो.
छान. हे तुला अक्का नाही, ते मला पाहिजे, हे पण पाहिजे.
<laughs> ए छपेत छानू.
सावका चावून का.
चावून काय बाबू? छपेत छानू कोण आहे? चावून खादी बाळा, मोठा नाही दिलात ना?
अरे चावून का. मोठं झालं. हा, चावला.
चाव बाबू. कुडुम कुडुम आवाज आला.
हा डोंगर होता.
डोंगर.
हाईटला मोठी होती.
ती बघतीये तुमच्याकडे अजून. नाही बाबू, जेरी आहे जेरी, तो छोटा जेरी. का एवढंच राहिले.
काय चाललंय?
कॉफी बनवली.
झेप्टोचा पूर्ण पूर्ण वापर करतेस.
आता बरोबर.
कोणती होती? टाटाची होती ना? पाऊस थांबलाय आज.
आजचा vlog इथेच एंड करत आहे. बाबा, sunday संपला.
हाय. हो, sunday संपला. आता उद्यापासून कामावर.
10:30 वाजलेत. कोणता तरी मूवी वगैरे बघतो, बघू काय बघायचं, vlog किंवा मूवी काय बघायचं आणि झोपून जाऊ मग.
बघू. झोपून
परत सकाळी लवकर उठायचं, उद्यापासून रुटीन चालू.
उद्यापासून कामावर. पाऊस चालू झाला आता परत. दिवसभर नव्हता.
पावसाचं असंच असतं. अंथरूण वगैरे टाकून झालेलं आहे आणि बाळाची अजून मस्ती चालू आहे.
बाळाचं काय
बॉल वगैरे सोबत खेळणं चालू आहे. हा बाबू, झोपायचं नाही, झोपायचं नाही.
बाय करा सगळ्यांना, बाय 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 करा, बाय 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 करा सगळ्यांना.
तिची मस्ती आताशी चालू झाली आहे. अंथरूण टाकल्यानंतर मज्जा वाटते तिला, है ना छानू?
बाय करा बाबू सगळ्यांना, बाय करा.
हा, छानूने छपेत फ्रॉक घातलाय, छपेत छानू.
बाय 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 सर्वांना. चला.
चला मग आजचा vlog इथेच एंड करते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.